ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कोवाड येथे साडेसहा लाखांची जबरी चोरी, अज्ञाताविरोधात गुन्हा दाखल. कोवाड तालुका चंदगड येथे घरातून सोने व रोख रक्कम असा साडेसहा लाख रुपयांचा मुद्देमाल चोरीला गेल्याची घटना घडली आहे. या घटनेची फिर्याद हॉटेल व्यावसायिक श्रीकांत निंगप्पा पाटील, राहणार कोवाड, तालुका चंदगड यांनी चंदगड पोलीस ठाण्यात दिली आहे.
याबाबत पोलीस सूत्रांकडून मिळालेली अधिक माहिती अशी की कोवाड येथील हॉटेल व्यावसायिक श्रीकांत पाटील पत्नी व मुलगा घराला कुलूप लावून बेळगाव येथे दवाखान्यासाठी गेले होते. याचाच फायदा घेऊन अज्ञात चोरट्याने घरातील कुलूप कटावणीने उचकटून घरात प्रवेश केला. बेडरूममधील लोखंडी तिजोरी उघडून तिजोरीतील सोन्याचे कंठन, सोन्याचे चेन, सोन्याचा श्रीमंत हार, लहान अंगठ्या, ठुशी, चांदीचे कॉईन, कंबर मेखला, चांदीचे करतुडे असा सहा लाख बावन्न हजार रुपये किमतीचा जिन्नस चोरून नेला. याबाबतची फिर्याद चंदगड पोलिसात दिली आहे. चंदगड पोलिसांनी अज्ञाताविरुद्ध गुन्हा नोंद केला आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक चंदगड यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक मुल्ला हे करत आहेत. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.